सगळ्यांना नमस्कार, शुभ दुपार. सकाळ धरणं इतकं ऊन पडलं, इतकं ऊन पडलं, नुसतं चकाचका. आणि एक थोड्याच वेळात पाऊस येऊन गेला, फार पाणी साचलं, बदा बदाच पाऊस आला. कपडे सगळी वल्ली आणि सांडगे बाहेर वाळू टाकलेले. इतकं कडक ऊन पडले म्हणून म्हटलं सांडगे वाळतील तर जेवाय बसली की झालं, पावसाला जोर आला. पळत पळत कपडे थोडी भिजली, सांडगं सगळं बाहेर आणून आणि मी भिजली सारी. आणि परत आणि ऊन पडलं, पाऊस येऊन जाऊन. काय बाई म्हणलं, खरंच नाही, लईच अवघड खेळ आहे.
हा, जायचंय की.
ह्यांचा व्हिडिओ काढायचा होता तर ह्यांना आला फोन, तर ते
कुठं चाललाय?
फोनवर बोलतात. तर काही तर मिरच्याची रोपं लावले ती छान आले ती का नाही. ही सगळी मिरच्याचीच रोपं लावले ती. आणि इथं मेथीची भाजी टाकली, छोटी छोटी दिसती ना, उगून आली मस्तपैकी. मेथीची भाजी टाकली होती, होतं घरात बी उगवतंय का काय बघा म्हणलं. आणि मिरच्याची रोपं घराच्या पाठीमागं उगावली होती, तीच इथं आणून लावली ती. आली तर आली म्हणलं, पण मस्त आले ती, छान उभाही राहिली ना. काल सगळं स्वच्छ केलं होतं इथलं. चला, सगळ्यांनी खूप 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 शुभेच्छा दिल्यात इंस्टाग्रामवर, फेसबुकवर, व्हॉट्सअपवर. सगळ्यांचं मनपूर्वक आभारी. इतक्या शुभेच्छा दिल्या की मी बघायला सुद्धा हे नाही झालं अजून. त्यांना जायचंय बारामतीला, जायचंय पालखीला, काय काय खरेदी करायचंय चाललंय त्यांचं, त्यांची त्यांनाच पडलेलं असतं सारखं.
काय?
तुमची तुम्हालाच पडलेलं असतं म्हणलं सारखं. तिकडून काय दिसना एकतर, अर्ध निर्ध दिसतंय एकतर, फोन फुटलाय ते.
काय काय?
इकडे बसल्यावर तरी माझ्या नीट दिसतंय. बसा म्हणलं, साहेब जायच्यात पालखीला, असं संध्याकाळनं दुरावायच्यात. काय हो, दिसताय का? लयच काळं पडलाय तुम्ही.
असं ते आज आमच्या लग्नाला
किती झालं?
16.
16 वर्ष झालं. मी तुम्हाला झेलते का तुम्ही मला?
मी तुला झेलतोय.
काय बोलला?
काय बोलली, काय बोलली? आम्ही कधीच भांडलो नाही.
हो, कसलं खोटं बोललं.
कवा भांडले?
कुठं चालला आता?
आलो मी.
आ
आलो.
होय, असंच करते. मी म्हणलं चला आहेत घरी, एक मस्त व्हिडिओ काढावं. तोवर झालं, आला कोणाचा तरी फोन, मला जायचंय अमका नाही, मला जायचंय तमका नाही, झालं तवर निघालंच. संध्याकाळनं त्यांची रेल्वे ना, पालखीचं प्रस्थान उद्या आहे, पण ती आजच जाते ना, त्यांना आजच जायचं असतं.
त्यांना गडबड असते. दरवर्षी ते आदल्या दिवशी जातात. ह्या वर्षी तरी बड्डेला ॲनिव्हर्सरीला घरी, नाही तर दरवर्षी पालखीतच असतात. त्यांच्या बड्डेला पण ज्ञानूचा आणि त्यांचा बड्डे एकाच दिवशी असतो. आणि माझ्याला पण नसतात आणि लग्नाच्या ह्याला नसतात. आमचं एकाच महिन्यात तिघांचं पण आहे, चौघांचं पण. लग्नाचा बड्डे माझा आणि ज्ञानूचा आणि त्यांचा पण. जून महिन्यात आमच्या लग्नाचा आणि जुलै महिन्यात माझा, त्यांचा, ज्ञानूचा, चिवूचा, सगळ्याच एकाच महिन्यात बड्डे इथं. दोन दोन दिवसांनी, दोन दोन दिवसांनीच आहे इथं. काय चला, आली त्यावर त्यांना गाडी बाहेर न्यायला. असू द्या. आणि ऊन पडतंय कडक, परत पाऊस येतोय टिपका असतं काय. सकाळी 2 तास तेवढं दिलं हे.
हा?
आणि आज झालं परत पावसाचा दिवस. कपडे वाळू घालायच्यात, भिजले ती काढून आणलेत सगळी.
कुठं चालवलंय?
पोरांना हे आणायचं चालले काहीतरी. कोण कोण आले बघू.